bahirji naik एक अज्ञात थोरपण. 10-10 दिवस अन्नपाण्याशिवाय राहतो तर महिना महिनाभर एकाच झाडावर दबा धरून बसतो. धावायला लागला तर वाऱ्याच्या कानफटीत मारल्यासारखे धावतो. पुराच्या डोहात खुशाल उडी मारतो. तलवार, भाला, फरीक गदा, पट्टा, विट्टा, धनुष्य असे काही चालवतो की समोर महासागर येऊ दे शत्रूचा. शत्रूच्या राणीवशात जाऊन राहू शकतो तर खुद्द औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्यालाच कव्वाली ऐकवून बक्षीस घेऊन येऊ शकतो. माणूस म्हणाल तर एकही माणसाचा गुण नाही आणि जनावर म्हणाल तर दिसतो माणसासारखा. मोठ्या मोठ्या गोष्टीत अचूक निर्णय, सावध नियोजन आणि स्वतःच्या देखरेखीखाली प्रत्यक्ष घौडदौड. खरं सांगतो गड्यांनो, हा bahirji naik जणू शिवरायांचा तिसरा डोळाच होता. आणि शिवराय त्याला इतके मानत की महाराजांच्या राणीवशात एकमेव जिजाऊ महासाहेब सोडून कोणी विनापरवाना जाऊ शकत असतील ते म्हणजे bahirji naik. गड्यांनो, महाराजांचा नाईकांच्यावर इतका विश्वास की हा माणूस चुकूनसुद्धा चूक करू शकणार नाही इतका दृढ विश्वास. पाची पातशाहींना रणांगणात चारी मुंड्या चीत करून जेव्हा महाराज राज्याभिषिक्त झाले तेव्हासुद्धा bahirji naik समोर येऊ शकत नव्हते. इतकी गुप्तता पाळत होते नाईक. महाराजांचा अभिषेक सुरू होता. महाराज मुक्त हस्ताने गरीब फकीरांना ओंजळ भरभरून द्रव्यदान करत होते आणि एक म्हातारा फकीर त्या रांगेत उभा होता. जख्ख म्हातारा हुंदके देऊन रडत होता आणि डोळे भरून महाराजांना पाहत होता. महाराजांनी जेव्हा त्या फकीराला पाहिले तेव्हा मात्र त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. ओठावर मिशा नव्हत्या तेव्हापासून या बहिर्जीने आणि मी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि आज मराठेशाही स्थापन होत आहे. राज्य आनंदात आहे आणि ज्याने आजवर सारी संकटे आपल्या छातीवर झेलली तो बहिर्जी फकीर होऊन याचकांच्या रांगेत उभा आहे. काय बोलावे या प्रकाराला? कसली वेडी माणसं असतील ती. एका मंदिराला फरशी दान दिली की साऱ्या घराण्याची नावे टाकणारे तुम्ही आम्ही त्या बहिर्जी नाईकांच्या काळजाला कधी समजू शकू का? स्वतःच्या बायकोला सुद्धा अगदी शेवटपर्यंत माहीत नव्हते की ज्याच्यासोबत मी 7 जन्माचे बंधन बांधले आहे तो खुद्द स्वराज्याचा गुप्तहेर प्रमुख bahirji naik आहे. इतकी कमालीची गुप्तता आणि एवढा विलक्षण त्याग करून राजे त्यांना देत तर काय होते हो? काहीच नाही. उलट प्रत्येक मोहिमेत जीवाचा प्रश्न, माघारी येईल की नाही शाश्वती नव्हती. ही वेडीखुळे माणसे अशी का जगली असतील? बस एवढ्या एका प्रश्नाचे उत्तर ज्याला समजून येईल त्याच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा या स्वराज्यवेड्या माणसांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. नरवीर bahirji naik जाधव समाधी, बाणूरगड, एकदा नक्की भेट द्या. नरवीर bahirji naik जाधव यांच्यावरील हा कथा वाचण्याचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.